अंधाऱ्या रात्री एका निर्जन रस्त्यावरून एक बाईक वेगाने जात आहे. त्या रस्त्यावर दिवेही नीट चालू नाही. थोड्याच वेळात एका टर्नवर काहीतरी विचित्र घडणार आहे. सुजय नैराश्याने श्रेयाकडे बघत म्हणाला, श्रेया, हा रस्ता जरा जास्तच निर्मनुष्य वाटतोय ना? मागच्या वळणावरून येतानाच काहीतरी अजब वाटलं मला. श्रेया थोडी अस्वस्थ होत उत्तरली, हो ना, इकडे फारशी वर्दळ दिसत नाहीये. आणि लक्षात आलं का, मागच्या पाच मिनिटात आपण एकही वाहन पाहिलं नाही. बाईक पुढे निघते. समोर एक पांढऱ्या प्रकाशाच्या अंधुक छायेत एक स्त्री उभी आहे. लाल साडी, घुंगटाने चेहरा झाकलेला, निश्चल उभी. सुजय गोंधळून पटकन ब्रेक लावतो. अरे, हिचं काय भलतंच आहे, रात्रीच्या वेळी एकटीच उभी आहे. श्रेया हलके सुजयच्या हाताला धरत भीतीने म्हणाली, सुजय, मला हे काहीतरी चुकीचं वाटतंय. आपण इकडे थांबू नये. स्त्री हलत नाही, तिच्या पायाजवळ सावली उमटत नाही. सुजय हळूच मागे वळून श्रेयाकडे बघतो आणि जेव्हा तो परत त्या स्त्रीकडे पाहतो तेव्हा ती अचानक त्याच्या गाडीच्या अगदी शेजारी असते. सुजय धडधडत्या आवाजात म्हणाला, श्रेया, ती ती इथे कशी आली? स्त्री हळूहळू घुंगट वर करते आणि त्याच क्षणी वीज कडाडते. सुजय आणि श्रेया घाबरून ओरडतात. नमस्कार मित्रांनो, मराठी भयकथा या चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. आजची कहाणी आहे अशा एका जोडप्याची ज्यांनी एका रात्री चुकीचा रस्ता निवडला आणि त्यांनी ज्या गोष्टी अनुभवल्या त्या सामान्य नव्हत्या. एका निर्जन रस्त्यावर एका नववधूच्या आत्म्याने त्यांच्यासमोर प्रकट होऊन त्यांचं आयुष्यच बदलून टाकलं. पण ती कोण होती? तिच्या आत्म्याची तगमग का होती? आणि सुजय आणि श्रेया त्या रात्री जिवंत राहू शकले का? ही भयानक गोष्ट ऐकण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सुजय मुंबईतल्या एका मोठ्या कंपनीत काम करतो, जिथे हजारो लोक दिवसभर स्क्रीनसमोर बसून स्वतःला विसरून काम करत असतात. त्याच गर्दीतला तोही एक. पण या सगळ्यात सुजयच्या आयुष्याला खरी रंगत दिली ती श्रेयाने. आई वडिलांनी सुजयच्या लहानपणापासूनच त्याची लग्नाची स्वप्न पाहिली होती. त्यांना वाटत होतं की त्यांच्या गावातल्या एखाद्या चांगल्या मुलीशी सुजयचं लग्न होईल. पण नियतीला काही वेगळंच मान्य होतं. मुंबईतल्या धावपळीच्या आयुष्यात श्रेया सुजयच्या आयुष्यात आली. तिच्या हास्यातच एक वेगळी जादू होती. तिच्यासोबत वेळ कसा जायचा हेच सुजयला कळायचं नाही. त्या दोघांनी प्रेमविवाह केला आणि त्यांचं छोटंसं सुखी विश्व सुरू झालं. मुंबईतल्या धक्काधक्कीच्या आयुष्यातून लग्नानंतर पहिल्यांदाच दोन आठवड्यांनी सुट्टी घेऊन आई वडिलांना भेटण्यासाठी कोकणातल्या दापोली गावाकडे निघाले होते. श्रेया पहिल्यांदाच सासरी जात होती.
त्यामुळे ही सफर तिच्यासाठी खास होती. मुंबईहून निघतानाच श्रेया खूप उत्साहित होती. तिने खास गावी जाण्यासाठी खरेदी केली होती. आईसाठी सुंदर पैठणी, वडिलांसाठी नवा शर्ट. त्यांच्या छोट्या प्रवासाचं प्लॅनिंग पूर्ण झालं होतं. सुजय आणि श्रेया दुपारीच बाईकवरून निघाले आणि काही तासातच ते गावी पोचणार होते. पण जसं ते गावाजवळ आले तसं वातावरण बदलायला लागलं. सूर्य मावळला तशी रस्त्यावर एक विचित्र शांतता पसरली. रात्रीचे साडेदहा वाजले होते. नीरव शांतता, फक्त बाईकचा आवाज आणि झाडांवरच्या पानांवरून जाणाऱ्या वाऱ्याचा अस्पष्ट गुंजारव. ते आता एका छोट्या धूसर प्रकाशात न्हालेल्या घाट रस्त्यावरून जात होते. डोंगराच्या कडेकपारीतून वळण घेत बाईक पुढे जात होती. अंधार इतका होता की डोक्यावर असलेल्या आकाशात चंद्रसुद्धा अस्पष्ट वाटत होता. श्रेया हलक्या थंडगार हाताने सुजयच्या कमरेला धरून होती. श्रेया कपाळावरच्या केसांच्या बटा बाजूला करत म्हणाली, सुजय, अजून किती वेळ लागेल गावी पोहोचायला? सुजय स्पीड मीटरकडे बघत उत्तरला, फार तर अर्धा पाऊण तास, पण हा घाट संपला की पुढचा सरळसोट रस्ता आहे, मग पटकन पोचू. तेवढ्यात समोरच्या वळणावर डावीकडे एक मंद झपाटून टाकणारं उजेडाचं टिपकं दिसायला लागलं. सुजयने बाईकचा वेग किंचितसा कमी केला. प्रकाशाच्या त्या टिपक्याखाली कोणीतरी उभं होतं. एक स्त्री, लांब सडक, लालसर साडी घातलेली. डोक्यावरचा घोंगट तिला अधिक रहस्यमय करत होता. ती जागच्या जागी स्थिर होती, जणू काही बाईकच्या येण्याचीच वाट पाहत होती. श्रेया हळूच सुजयच्या कानाशी कुजबुजत म्हणाली, हे नक्की कोण आहे? एवढ्या रात्री एकटी इथे काय करते? सुजय थोडासा गोंधळलेला पण निराधारपणे म्हणाला, माहीत नाही, पण असं एकटीने उभे आहे म्हणजे काहीतरी अडचण असणार, विचारूया. त्याने गाडी थांबवली. सडकेवरची धूळ हळूच त्यांच्या श्वासात मिसळली. थंड वाऱ्याचा झोत अंगावर आला. सुजयने सावध पण सौजन्याने विचारले, अहो, कुठं जायचंय तुम्हाला? ती स्त्री काहीही न बोलता फक्त उजव्या हाताने समोरचा रस्ता दाखवते. श्रेया डोळे मोठे करत गोंधळलेली आणि म्हणाली, अरे ती बोलली का नाही? सुजय तिच्याकडे नीट पाहू लागला. त्या मंद चांदण्यात तिच्या शरीराचा एक विचित्र अनाकलनीय भास दिसत होता. जणू काही तिचं अस्तित्व हवं तर होतं आणि नव्हतंही. वाऱ्याच्या झुळकीने तिच्या साडीचा पदर अलगद सरकला आणि तिच्या पायांकडे नजर गेली, पण स्त्रीचे पाय उलटे होते. त्या दृश्याने सुजयचा थरकाप उडाला. त्याच्या तोंडून शब्द फुटायचे थांबले. श्रेयानेही पायाकडे पाहिलं आणि तिच्या तोंडून एक घाबरलेला हुंकार निघाला. त्या क्षणी सुजयने गाडी सुरू करायचा प्रयत्न केला, पण इग्निशन चालू होत नव्हतं.
ती दोघंही घाबरले. अंधारात फक्त त्यांच्या श्वासाचे आवाज ऐकू येत होते. समोर ती स्त्री अजूनही तशीच उभी होती. तिच्या डोक्यावरचं घुंगट हळूहळू वर सरकायला लागलं आणि आणि त्या स्त्रीच्या चेहऱ्याचा एक अर्धा भाग पूर्ण विद्रूप दिसत होता. तिच्या डोळ्यातून अश्रूंच्या ऐवजी रक्त वाहत होतं. श्रेया कणकणत्या आवाजात अक्षरशः गारठलेली, "सुजय, हे हे खरं आहे का?" सुजयने जोरात किक मारली आणि गाडीचं इंजिन अखेर दणक्यात सुरू झालं. त्यांनी वेगाने बाईक पुढे पळवली. मागे बघण्याची त्यांची हिंमत नव्हती. पण जितकं ते पुढे जात होते तितकाच मागून कोणीतरी वेगाने त्यांच्या दिशेने धावत येत होतं आणि त्यानंतर काहीतरी भयंकर घडलं. सुजयने बाईकचा वेग वाढवला. डोक्यावरचा हेल्मेट घामाने ओला झाला होता. श्रेयाचा श्वासही अस्थिर झाला होता. मागे वळून पाहायचं दोघांनाही धाडस होत नव्हतं. पण एक गोष्ट मात्र स्पष्ट होती. कोणीतरी त्यांच्या मागे धावत होतं आणि ते अस्वाभाविक वेगाने जवळ येत होतं. वाऱ्याचा वेग वाढला. घाटातल्या झाडांची पानं जोरजोरात सळसळू लागली. वातावरणात एक विचित्र थंडावा जाणवत होता. असा थंडावा जो शरीराच्या आत खोलवर झिरपत होता. श्रेया गडबडलेल्या स्वरात म्हणाली, "सुजय, अजून वेग वाढव. काहीतरी आपल्या मागे येत आहे." सुजयने गाडीचा क्लच दाबला आणि एक्सेलेटर फिरवला. इंजिनने कणखर गडगडाट केला आणि बाईक वेगाने पुढे निघाली. मात्र त्या वेगातही पाठीमागून येणाऱ्या पावलांचा आवाज स्पष्ट ऐकू येत होता. ही माणसाची धावण्याची गती नव्हती. हे काहीतरी वेगळं होतं. अशक्य होतं. शेवटी श्रेयाने धीर एकवटला आणि मागे पाहिलं. तिच्या तोंडून एक जोरकस किंकाळी निघाली. श्रेया अश्रूंनी भरलेल्या डोळ्याने म्हणाली, "सुजय, ती ती आपल्याच बरोबरीने धावत आहे." सुजयनेही नकळत एक कटाक्ष मागे टाकला आणि त्याच्या हृदयाची गती थांबलीच जणू. ती स्त्री बाईकच्या वेगा इतक्याच झपाट्याने त्यांच्याबरोबर धावत होती. तिचं घुंगट आता पूर्णपणे बाजूला झाला होता. अर्धवट विद्रूप झालेल्या चेहऱ्यावर एक गूढ क्रूर हास्य होतं. तिचे डोळे नुसते काळेकुट्ट होते, जणू खोल विवर. आणि सर्वात भयानक म्हणजे ती जमिनीला टेकलीच नव्हती. ती हवेत तरंगत होती. पण तरीही तिच्या हालचाली मानवी धावण्यासारख्या दिसत होत्या. तिच्या पायात बिनशब्दांचा वेग होता, जणू बाईकच्या गतीला थट्टेने हरवू पाहत होती. सुजय घाबरून पण एकवटलेल्या हिमतीने म्हणाला, "आपण घाट संपेपर्यंत पोहोचलं पाहिजे. गाव जवळ आलं आहे. तिथे लोक असतील, दिवे असतील. ती आपल्याला तिथे काही करणार नाही." श्रेयाने डोळे घट्ट मिटले. तिला आता काहीही वाटत नव्हतं. फक्त असहाय्यता. बाजूने काळोखात हरवलेल्या झाडांच्या छायांची एक वेगळाच भीतीदायक आकार घेतला होता. त्या सावल्या हलत होत्या, वाढत होत्या, जिवंत होऊ पाहत होत्या. त्या जीव घेण्या वेगात अचानक काहीतरी विचित्र घडलं. गाडीच्या पुढ्यात एक प्रचंड सावली उभी ठाकली. सुजयला काही समजायच्या आत त्याने जोरात ब्रेक दाबला. गाडीचा तोल गेला आणि ते दोघंही जोरात बाजूच्या मऊ गवताळ उतारावर फेकले गेले. श्रेया दगडावर आपटली.
तिच्या मनगटाला जबर दुखापत झाली. सुजयही काही क्षण सुन्न पडून राहिला. आता पुन्हा ते पूर्ण अंधारात होते. फक्त त्यांच्या धापा टाकण्याचा आवाज आणि दूर कुठेतरी घुमणाऱ्या रातकिड्यांचा किर्र आवाज. सुजयने अंगावरून धूळ झटकली आणि श्रेयाला सावरले. सुजय घाबरलेला, पण धीर देत म्हणाला, उठ श्रेया, आपण गाडीपर्यंत पोचलं पाहिजे. मात्र श्रेयाच्या चेहऱ्यावर भीतीचा थर होता. तिच्या डोळ्यात अश्रू आणि भीतीचं एक भीषण मिश्रण दिसत होतं. श्रेया कापऱ्या आवाजात सुजयच्या मागे बोट दाखवत म्हणाली, सुजय, मागे कोणीतरी उभा आहे. सुजयचा श्वास थांबला. हळूहळू त्याने मान वळवली. समोर तीच होती, तीच लालसर साडीतली स्त्री. तिचा चेहरा आता स्पष्ट दिसत होता. फाटलेले ओठ, खरचटलेली त्वचा आणि रक्तबंबाळ डोळे. पण यावेळी ती काही बोलली नाही. ती थेट पुढे सरसावली. सुजयचा आवाज आता एकदम कापरा झाला होता. तो मागे सरकू लागला, पण त्या स्त्रीने त्याचा हात घट्ट पकडला. थंडगार मरणासन्न स्पर्श. सुजयने स्वतःला सोडवायचा प्रयत्न केला, पण त्या स्त्रीच्या पकडीची ताकद प्रचंड होती आणि अचानक तिने सुजयला अक्षरशः हवेत उचललं. तो झाडाच्या फांदीसारखा लोंबकळू लागला. त्याचे पाय जमिनीपासून अनेक फूट वर होते. त्याच्या तोंडून किंकाळी फुटणार तोच त्या स्त्रीने त्याला अजून वर उचललं. श्रेया घाबरून थिजून गेली. तिच्या तोंडून एक शब्दही बाहेर पडत नव्हता. प्लीज आम्हाला जाऊ द्या, ती शेवटी किंचाळली. मात्र त्या स्त्रीच्या डोळ्यात अजूनही क्रोधाचा लखलखाट होता. श्रेया आता थरथरतच विनवणी करू लागली, आई, अगं आमचं काही चुकलं असेल तर माफ कर, पण कृपा कर. आणि त्या क्षणी जणू काहीतरी बदललं. आई, श्रेयाच्या तोंडून निघालेल्या त्या एका शब्दावर ती स्त्री स्तब्ध झाली. तिची पकड हळूहळू सैल होत गेली. क्षणभर ती सुजयकडे पाहत राहिली आणि मग तिने त्याला सोडून दिलं. सुजय जमिनीवर कोसळला. तो अजूनही तंद्रीत होता. श्रेयाने घाईने त्याला सावरलं आणि मागे वळून पाहिलं, पण त्या स्त्रीचा चेहरा आता बदलला होता. तो आधी इतका क्रूर रागीट होता आणि आता तो वेदनेने भरलेला. जणू ती कोणाची तरी वाट पाहत होती. त्या एका शब्दाने काहीतरी बदललं होतं आणि ती अचानक हवेतच नाहीशी झाली. श्रेया आणि सुजय घरी परत आले, पण त्यांच्या चेहऱ्यावर अजूनही भीतीची छाया होती. संपूर्ण रस्ताभर त्यांनी एकही शब्द उच्चारला नव्हता. सुजय अजूनही सुन्न होता, तर श्रेयाच्या मनात सतत तोच प्रसंग फिरत होता. ती स्त्री, तिचा बदललेला चेहरा आणि तो आई हा शब्द ऐकून तिच्यात झालेला बदल. दरवाजा उघडताच सुजयचे वडील त्यांच्या चेहऱ्याकडे पाहून काहीतरी अघटित घडल्याचं ओळखून गेले. काय झालं? दोघे इतके घाबरलेले का दिसताय? त्यांनी काळजीच्या स्वरात विचारलं. श्रेयाने पटकन त्यांचे हात धरले.
बाबा, आम्हाला त्या रस्त्यावर एक बाई भेटली. तिचं काहीतरी वेगळंच होतं. ती ती सुजयला हवेत उचलून धरत होती. सुजयच्या वडिलांचा चेहरा क्षणात काळवंडला. ते सोफ्यावर बसले आणि डोकं खाली झुकवलं. काही क्षण ते शांत होते, जणू मनातून काहीतरी आठवत होते. मग त्यांनी जड आवाजात विचारलं, तिने काही बोललं का? श्रेया गोंधळून गेली. नाही, पण ती ती अचानक बदलली. मी आई म्हणताच ती थांबली. तिच्या चेहऱ्यावर वेगळीच भावना उमटली आणि तिने सुजयला सोडून दिलं. हे ऐकताच सुजयच्या वडिलांनी एक सुस्कारा सोडला आणि म्हणाले, तुम्हाला कळलं तरी आहे का? तुम्ही कोणाला भेटून आलात? क कोण? सुजयचा स्वर अजूनही हललेला होता. त्यांच्या वडिलांनी दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाले, ही कहाणी फार जुनी आहे. त्या स्त्रीच्या वेदनेची, तिच्या अधुऱ्या स्वप्नांची. ही गोष्ट जवळपास पन्नास साठ वर्षापूर्वीची आहे. त्या काळात इथे एक गरीब पण अत्यंत सुंदर मुलगी राहत होती. तिचं नाव पार्वती. सुजय आणि श्रेया स्तब्ध ऐकत होते. पार्वती एका तरुणावर प्रेम करत होती, पण तिच्या घरच्यांनी तिचं लग्न एका मोठ्या वयाच्या श्रीमंत माणसाशी लावून दिलं. नवरा अत्यंत क्रूर होता. तो तिला मारहाण करत असे, तिला घरात कैद करून ठेवत असे. एक दिवस ती आपल्या प्रियकरासोबत पळून जाण्याचा प्रयत्न करत होती. त्यांनी गाव सोडण्याचं ठरवलं होतं. त्या रात्री त्यांनी रस्ता ओलांडताच एका वेगवान ट्रकने त्यांना उडवलं. त्या अपघातात दोघांचाही जागीच मृत्यू झाला. पण लोक म्हणतात, पार्वतीचा आत्मा अजूनही तिथे फिरतो. तिचं प्रेम अपूर्ण राहिलं, तिची स्वप्न चिरडली गेली आणि म्हणूनच ती नवविवाहित जोडप्यांना शोधत राहते. श्रेयाच्या हृदयाची धडधड वाढली. म्हणजे ती आम्हाला का भेटली? सुजयच्या वडिलांनी गंभीर नजरेने त्यांच्याकडे पाहिलं. ती केवळ नवविवाहित जोडप्यांनाच दिसते आणि त्यांच्याबरोबर काहीतरी भयंकर घडतं. सुजय आणि श्रेया अजूनही सुन्न होते. त्या रात्रीच्या भयावह अनुभवाने त्यांना पूर्त हादरवून टाकलं होतं. ती स्त्री, तिची असहाय्यता, तिचा क्रोध आणि शेवटी तिच्या डोळ्यात उमटलेली वेदना, हे सर्व त्यांच्या मनात खोलवर कोरले गेले होते. तिथून पुढच्या काही दिवसांनी श्रेयाच्या तब्येतीत थोडे बदल जाणवू लागले. सकाळी मळमळ, अशक्तपणा, थकवा. सुजयला चिंता वाटू लागली. काहीतरी वेगळं घडत होतं. आणि मग एक दिवस डॉक्टरांकडे चेकअप केल्यावर त्यांना कळलं, श्रेया गरोदर होती. त्या स्त्रीने सुजयला सोडताना तिच्या डोळ्यात क्षणभर वेगळीच भावना होती. राग, भीती, वेदना आणि कदाचित हुरहुर. श्रेया गरोदर असल्याचं कळताच तिने त्यांना माफ केलं असेल का? गावातील काही वृद्ध सांगतात, ती आत्मा गर्भवती स्त्रियांना हानी पोचवत नाही, कारण ती स्वतः कधी आई होऊ शकली नाही. तिचं अपूर्ण मातृत्वच तिच्या आत्म्याला अशांत करत होतं आणि कदाचित त्यामुळेच तिने श्रेयाला काहीही केलं नाही. सुजय आणि श्रेया परत जाताना त्या गावातून जाणारा जुना रस्ता पूर्णपणे टाळतात. त्यांना त्या आठवणीशी पुन्हा तोंड द्यायचं नव्हतं. पण त्या रात्री घडलेलं सगळं त्यांच्या मनातून पुसलं जात नव्हतं. मुंबईला परतल्यावर त्यांना थोडंसं हलकं वाटलं. ओळखीच्या रस्त्यावरून वेगाने जाताना त्या गावातील भयान वातावरणापासून दूर आल्यासारखं वाटत होतं. त्यांच्या सोसायटीच्या गेटसमोर सुजयने बाईक थांबवली. दोघंही थकले होते. श्रेया हळूच खाली उतरली, तर सुजयने बाईकचा स्टँड लावला. श्रेया सोसायटीच्या गेटकडे वळली आणि तेवढ्यात तिच्या डोळ्यांच्या कोपऱ्यात काहीतरी हलल्याचं जाणवलं. ती हळूहळू वळली. रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला एका लाईटच्या अस्पष्ट उजेडात एक लाल साडी नेसलेली स्त्री उभी होती. तिचा चेहरा अंधारात झाकलेला होता. श्रेयाच्या हृदयाची धडधड वाढली. तिच्या घशाला कोरड पडली. ती स्त्री हलली नाही, बोलली नाही, फक्त काही क्षण तिथेच उभी होती आणि मग क्षणात गायब झाली. त्या कहाणीचा शेवट खरा आहे की नाही हे सांगणं कठीण आहे, पण अशा कित्येक आत्म्यांची वेदना अजूनही जगात कुठेतरी भटकत असते. तुमच्या गावात ही अशी काही कथा आहे का? कधी अशा अघटित घटनेचा तुम्हाला अनुभव आला आहे का? व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला याची लिंक मिळेल आणि मराठी भयकथाला सबस्क्राईब करा, कारण अजूनही काही कथा सांगायच्या बाकी आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.